पाच ते सात मिनिटात ब्रेकफास्ट रेसिपी. हो हो अगदी पाच ते सात मिनिटात, आणि तीही इतकी क्रंची, टेस्टी, आतून सॉफ्ट. ही खाल्ली तर तुम्ही नॉनव्हेज देखील विसरून जाल, इतकी अशी ही टेस्टी, डिलिशियस अशी ब्रेकफास्ट रेसिपी तयार होते. आणि ही रेसिपी आहे सोया नगेट्स. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की किती क्रंची आहे वरच्या साईडनी आणि आतून तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट आणि चीजी अशी ही सोया nuggets recipe. आणि हो, आपण हे नगेट्स पंधरा ते वीस दिवस डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करून पाहिजे तेव्हा पाच ते सात मिनिटात हा नाश्ता बनवू शकतो. नमस्कार, मी रुपाली आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक झटपट अशी तितकीच हेल्दी, क्रंची, सॉफ्ट अशी ब्रेकफास्ट रेसिपी शेअर करत आहे, सोया veg nuggets किंवा veg nuggets. तुम्ही हे नगेट्स ग्रीन चटणी, रेड चटणी किंवा साधा सॉस मिओनीजबरोबरही शेअर करू शकता आणि हे नुसतेही खूप क्रंची, टेस्टी लागतात. काय मंडळी, बघताय काय? चला मग रेसिपी सुरू करूया. हे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे सोया नगेट्स बनवण्यासाठी अर्थातच आपण घेतले आहेत एक बाउल सोया चंक्स आणि आता आपण हे एक गर कप गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. एक दहा मिनिटं आपण हे भिजत ठेवायचे आहेत. इथे मी दोन मीडियम बटाटे शिजवून घेतलेत. आता याची आपण साल काढून घेऊयात आणि एका बाउलमध्ये आता आपण हे बटाटे स्मॅश करून घेऊयात. अशा पद्धतीने पटकन स्मॅश होतात स्मॅशरनी. आता यात आपण अर्धा बाउल कॉर्नफ्लॉवर घालत आहोत. यानंतर एक चमचा तिखट घातलेला आहे, थोडंसं कमी तिखट असलेलं आहे हे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घातली आणि अर्धा चमचा मिरे पावडर घातलेली आहे. आणि इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत आणि त्या याच्यामध्ये घालत आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यानंतर आपण आता हे बाजूला ठेवूयात आणि आपले सोया चंक्स कितपत भिजलेत ते पाहूयात. चंक्स अगदी वर फुलून आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता आपण यातलं पाणी पिळून घेऊयात आणि एका मिक्सर जारमध्ये हे सोया चंक्स घालून त्याची मिक्सरमध्ये भरड करून घेऊयात. सोयाबीनची भरड आता आपण मिक्सरमध्ये घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित असा असा छान असा याचा गोळा मळून घेऊयात. मी आधी कोथिंबीर घालायला विसरले म्हणून आत्ता घालते आणि आता परत याचा छान गोळा करून घेते. गोळा छान तयार झालाय. आता आपण याच्या आत चीज स्टफ करणार आहोत. तर याच्यासाठी मी इथे एक चीज क्यूब घेतलाय आणि याचे आपण छोटे छोटे स्क्वेअर क्यूब कट करणार आहोत. अशा पद्धतीने छोटे क्यूब्स तयार केलेत. यानंतर कॉर्नफ्लेक्स घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण हे कॉर्नफ्लेक्सचे भर बारीक अशी भरड करून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्येही भरड करू शकता. मी इथे स्मॅशरनेच ह्याची भरड केलेली आहे.
पहा, छान अशी भरड तयार. यानंतर एका बाउलमध्ये आपण चार चमचे मैदा घ्यायचा आहे आणि त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून त्याची थिन अशी स्लरी बनवायची आहे. साधारण या कन्सिस्टन्सीची आपल्याला स्लरी बनवायची आहे. सोया मिक्सचरचा छोटासा गोळा घेऊन त्याची अशी छोटी पारी करायची आणि त्याच्यामध्ये आपण जे चीज घेतलेला आहे, चीज क्यूब छोट्या, तो त्यात फिल करायचा आहे आणि वरून व्यवस्थित पॅकिंग करून घ्यायचा आहे आणि त्याचा असा रोल बनवायचा आहे नगेट्स. आपण असे भरपूर असे नगेट्स बनवून एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजरमध्ये पंधरा ते वीस दिवस सहज स्टोअर करू शकतो आणि हवं तेव्हा बाहेर काढून फ्राय करू शकतो अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये. क्रिस्पी आणि सॉफ्ट नाश्ता तयार. आता आपण हे नगेट्स मैदा स्लरीमध्ये छान डीप करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याला आपण कॉर्नफ्लेक्सच्या भरडमध्ये छानपैकी घोळवून घेऊयात आणि त्यानंतर आपण याला फ्राय करणार आहोत. वाव, काय टेम्पटिंग नगेट्स तयार आहेत. इथे मी पॅनमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तेलही छान तापलेलं आहे. आता आपण एक एक करून हे नगेट्स मस्तपैकी तांबूस रंगावर मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. एक बाजू फ्राय झाली आहे, आपण आता दुसरी बाजूही पलटून फ्राय करून घेऊ. वाव, मस्त कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. सर्व नगेट्स तांबूस रंगावर छान फ्राय झालेत. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा काय सुंदर कलर आलेला आहे, वरून एकदम क्रंची क्रिस्पी आणि आतून तितकेच सॉफ्ट. सोया चंकचा झटपट बनणारा, पाच ते सात मिनिटात बनणारा क्रिस्पी क्रंची आणि सॉफ्ट असा सोया नगेट्सचा ब्रेकफास्ट तयार आहे. पहा आवाजावरून किती क्रंची आहे हे दिसून येत आहे. वरून एकदम क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट आणि आपण जे चीज घातलंय ते तर एकदम लाजवाब दिसत आहे. खायलाही इतकी टेम्पटिंग आणि चटपटीत असा सोया नगेट्सचा नाश्ता पाच ते सात मिनिटात अगदी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे नॉनव्हेजपेक्षाही टेस्टी असे हे सोया नगेट्स तयार होतील आणि घरातले तुमची वावा करतील. हे सोया नगेट्स नुसते खाल्ले तरी मस्त लागतात. मी इथे टोमॅटो सॉस आणि मेयोनीज बरोबर हे सर्व करत आहे. अगदी मस्त टेम्पटिंग असे तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.